राजकीय नेत्यांची पोरं उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, चांगल्या विद्यापीठामध्ये शिकतात, मात्र शिक्षण पूर्ण झाल्यानंतर घरी येऊन ते राजकारणच करतात. का माहिती आहे? कारण राजकारणामध्ये जेवढा पैसा आहे तेवढा पैसा इतर कुठल्याही व्यवसायात नाही आहे, अगदी नोकरीतही नाही आहे. म्हणजे आपण बघा, आपली पोरं जर नोकरीला लागली तर रिटायर होईपर्यंत ॲव्हरेज त्यांना पन्नास हजार रुपये पगार पडतो. म्हणजे सुरुवातीला पंचवीस हजार असेल, नंतर तो चाळीस हजार होईल, नंतर तो सत्तर हजार होईल, जे काय होईल ते, पण ॲव्हरेज असतो तो साधारणतः पन्नास हजार. पन्नास हजार रुपये पगार घेणाऱ्याला वर्षाला साधारणतः सहा लाख रुपये मिळतात आणि पस्तीस वर्ष आपण सर्व्हिस करतो. म्हणजे पस्तीस वर्ष गुणिले सहा लाख जर आपण केले तर साधारणतः दोन करोड दहा लाखाच्या आसपास ही रक्कम जाते. म्हणजे आपल्या पूर्ण सर्व्हिसमध्ये आपल्याला फक्त दोन करोड रुपये मिळतात. आणि राजकारण्यांची मुलं बघा, म्हणजे त्यांची वय आत्ताचं आणि त्यांची असलेली प्रॉपर्टी ही जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येतं की या मुलांना एवढा पैसा कसा मिळवता आला. म्हणजे मी काही आकडे वाचून तुम्हाला दाखवतोय की त्या आकड्यांमध्ये तुम्हाला कळेल की नेमकी यांची प्रॉपर्टी ही कशी वाढलेली आहे. आता ह्या राजकीय नेत्यांच्या मुलांनी जे निवडणुकीचे फॉर्म्स भरले होते त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची प्रॉपर्टी डिक्लेअर केली आहे. म्हणजे बघा, रावसाहेब दानवेंचा मुलगा, त्याची प्रॉपर्टी त्यांनी बारा कोटी दाखवली होती. आदित्य ठाकरे एकशे सोळा कोटी, अमित शहांचा मुलगा एकशे तेवीस कोटी, शरद पवारांची मुलगी दोनशे पासष्ट कोटी, अगदी पार्थ पवार एक्केचाळीस कोटी, रोहित पवार सत्तावीस कोटी आणि सुशील कुमार शिंदे यांची मुलगी एकशे तेरा कोटी. ही काही ठराविक उदाहरणं आहेत. ही यांनी लिगली दाखवलेली प्रॉपर्टी आहे. अनलिगल असलेली प्रॉपर्टी ही याच्यापेक्षा कितीतरी मोठी असेल. म्हणजे त्यांच्या मुलांना पाच पिढ्यांपर्यंत संपणार नाही एवढा पैसा कसा कमावता येतो? आमची पोरं मात्र त्यांचे झेंडे उचलतात, त्यांचे बॅनर छापतात, नाक्या नाक्यावर त्यांचे बॅनर लावतात, त्यांच्या सभा यशस्वी करतात. म्हणजे नेत्यांची पोरं ही अब्जाधीश कशी होतात हे कोडं आमच्या मुलांना ज्या दिवशी सुटेल त्या दिवशी त्यांना खऱ्या अर्थाने राजकारण कळेल.